शेतकरी मित्रांनो, सध्या जो काही हरभरा पेरणीचा हंगाम सुरू होत आहे, तर जिरायती आणि बागायती जमिनीसाठी मी जे काय आज तुम्हाला सुधारित चांगले उत्पन्न देणारे हरभऱ्याचे बियाण्याचे माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास Jai kisan Sheti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय मर रोगास प्रतिकारक्षम, मुळकूज रोगास सहनशील, घाटे अळीस सहनशील असे हे हरभऱ्याचे सुधारित वाण आहे. तर त्यामध्ये तुम्ही दरवर्षी करीत असता तो विशाल सीड्स, राजविजय, दिग्विजय, जॅकी 9218, फुले विक्रम, अंकुरचे चिराग किंवा दप्तरी 21 यापैकी कुठल्याही एका वाणाची तुम्ही त्या ठिकाणी पेरणी ही करू शकता आणि चांगले उत्पन्न त्या ठिकाणी मिळवू शकता. अतिशय जबरदस्त असे उत्पन्न मिळवून देणारे वाण आहे. तर हरभऱ्याची पेरणी करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करूनच तुम्ही त्याची पेरणी करावी. बीज प्रक्रिया करताना UPL कंपनीचे जे काही कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध असणारे UPLचे इलेक्ट्रॉन हे त्या ठिकाणी वापरायचे आहे किंवा बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंड हे पण चांगले औषध त्या ठिकाणी आहे. आणि बियाणे पेरते समय खत पेरणी करताना शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी DAPची एकरी 1 बॅग आणि त्यामध्ये महाधनचे बेनसल्फ हे 10 किलो त्या ठिकाणी एकरी पेरायचे आहे किंवा 15-15-15 सुपला आणि 10 किलो बेनसल्फ याची एकरी पेरणी त्या ठिकाणी करायची आहे या खताची. म्हणजे पुन्हा परत खत टाकण्याची आवश्यकता त्या ठिकाणी पडणार नाही. अतिशय जबरदस्त असे हे वाणांची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. विशाल, राजविजय, दिग्विजय, जॅकी 9218, फुले विक्रम, अंकुरचे चिराग आणि दप्तरी 21 यापैकी कुठल्याही एका वाणाची तुम्ही त्या ठिकाणी निवड करू शकता आणि चांगले उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकता. अतिशय जबरदस्त असा मर रोगास, घाटे आळीस आणि अतिशय चांगले असे उत्पादन मिळवून देणारे हे वाण आहे. याची निवड करून तुम्ही चांगले उत्पन्न त्या ठिकाणी मिळवू शकता. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.